नमस्कार. टिकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या TJ का कट्टा या पॉडकास्टवरती मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या पॉडकास्टवरती आपणाला भेटायला आलेले आहेत, खरं तर शैक्षणिक क्षेत्रातला ज्यांना प्रचंड अनुभव आहे, महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलंय, त्याचबरोबर सध्या महाराष्ट्र शासनाच्या नव्या शैक्षणिक धोरणाच्या सुकाणू समितीवरती जे काम करत आहेत, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक सल्लागार म्हणून जे काम करत आहेत, असे आदरणीय डॉक्टर व्ही. बी. गायकवाड सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, या मुलाखतीमध्ये, पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
Thank you. नमस्कार.
सर, खरं तर गेली 3-4 वर्ष नवं शैक्षणिक धोरण यामध्ये महाराष्ट्रभर अनेकाविध पद्धतीची चर्चा सुरू आहे. अनेकांना नवं शैक्षणिक धोरण म्हणजेच काय हेच नेमकेपणानं माहीत नाहीये. तर सुरुवात तिथूनच करूया. काय आहे नवं शैक्षणिक धोरण?
खरं तर नवीन शैक्षणिक धोरण हे 2020ला आलं, खरे 15 जुलै 2020ला. पण त्या अगोदर 4 ते 5 वर्ष वेगवेगळ्या समितींनी काम केलं आणि त्यातली एक महत्त्वाची समिती म्हणजे कस्तुरी रंगन समिती. आणि या समितीने ड्राफ्ट सबमिट केल्यानंतर तो भारत सरकारने ॲक्सेप्ट केला, म्हणजे मंत्रालयाने, मंत्रिमंडळात तो पास झाला. आणि 2020ला तो पास झाल्यामुळं न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 असं त्याचं नाव आहे. नवीन एज्युकेशन पॉलिसीचे जे काही सॅलियंट फीचर्स म्हणता येतील आपल्याला, त्यातलं पहिलं म्हणजे ही जी पॉलिसी आलेली किंवा हे जे धोरण आहे हे भारतीय विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. भारतीय विद्यार्थ्यांसाठीच बनवलेलं असं हे धोरण आहे. त्यातला सर्वात महत्त्वाचा जो फायदा आहे की आजपर्यंत अशी परिस्थिती असायची की आर्टचा विद्यार्थी हा डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री ह्या आर्टचीच घ्यायचा, कॉमर्सचा कॉमर्सच घ्यायचा, सायन्सचं सायन्सच घ्यायचा. नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये मल्टी डिसिप्लिनरी किंवा इंटरडिसिप्लिनरी आणि इंट्राडिसिप्लिनरी हे कन्सेप्ट आले. त्यामुळं आर्टचा विद्यार्थी हा त्याच्या शाखेबरोबर तो इतर शाखेचंही शिक्षण घेणार आहे. हा सर्वात महत्त्वाचा फायदा. त्यामुळं होणार काय आहे का तो विद्यार्थी, आजपर्यंत आपण जे म्हणायचो की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, तर तो विकास साधण्यासाठी मला वाटतं हे धोरण चांगलं आहे. मला एक एज्युकेशनची चांगली डेफिनेशन आठवते, ती म्हणजे education seeks to the personality of the student by Developing his physical, mental, moral and social development. तर आत्तापर्यंत आपण मेंटल डेव्हलपमेंटचा विचार करायचो, पण या एज्युकेशन पॉलिसीमध्ये व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन आलं, त्यामुळं मोरल आलं. को करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये कल्चरल असेल, स्पोर्ट असेल, NCC असेल, NSS असेल, या सगळ्यांचा अंतर्भाव केल्यामुळं त्या विद्यार्थ्याची सोशल डेव्हलपमेंट होणार आहे. आणि त्याचबरोबर स्पोर्ट्स आल्यामुळं त्याला जे काही आपण फिजिकल डेव्हलपमेंट म्हणतो ती फिजिकल डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणजे यातनं सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होणार आहे.
बरोबर.
अजून महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मातृभाषा मराठी आहे आणि आपण जर जास्तीत जास्त इंग्लिशवरच भर दिला तर मातृभाषेमध्ये घेतलेलं शिक्षण जास्त इफेक्टिव्ह असतं. त्याला मला वाटतं कुठेतरी बाधा येत होती आणि ती टाळावी म्हणून या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये मातृभाषेला प्राधान्य दिलं आणि मल्टीलिंग्वॅलिझम आणलं. त्यामुळंच मला वाटतं ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्सेसमध्ये लिटरेचर असेल किंवा लँग्वेजेस असेल यासाठी सुरुवात झाली. आणि 2020ला हे धोरण लागू झाल्यानंतर केंद्र शासनाच्या स्तरावर त्यांनी ट्रान्सलेशनसुद्धा सुरू केलं. ट्रान्सलेशन म्हणजे जे इंग्लिशमध्ये असेल ते मराठीमध्ये. पण त्याचबरोबर इंजिनिअरिंग किंवा इतर फॅकल्टीचं शिक्षण हे मराठीत कसं देता येईल याचे प्रयोग सुरू झाले.
क्या बात है.
मला वाटतं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ त्याचं मुख्य केंद्र आहे आपल्या महाराष्ट्राचं.
हो.
आणि त्यामुळं भविष्यामध्ये निश्चितच विद्यार्थ्यांना मोठा बेनिफिट मिळेल.
नक्की.
आज ग्लोबल लेवलला आपण जर विचार केला, जपान असेल, जर्मनी असेल, इव्हन कोरिया असतील, हे ॲडव्हान्स जे कंट्री आहे हे स्वतःच्या भाषेमध्ये शिकतात आणि इंग्लिशचा ते द्वेष करतात असं म्हणणार नाही, इंग्लिशही शिकतात, पण मातृभाषेला ते प्राधान्य देतात. आणि तसं जर प्राधान्य दिलं तर आपल्या विद्यार्थ्यांचा विकास हा मोठ्या प्रमाणात होईल. हा एक या NEPचा अजून एक बेनिफिट आहे.
अगदी.
अजून एक महत्त्वाचं म्हणजे जो विद्यार्थी आपलं कन्व्हेन्शनल एज्युकेशन घ्यायचा त्या विद्यार्थ्याला कुठलंही स्किल घेण्याचं सोय नव्हती.
बरोबर.
या NEPमध्ये व्होकेशनल अँड स्किल एज्युकेशन हे कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळं तो विद्यार्थी BA किंवा BCom किंवा डिग्री पूर्ण करेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे स्किल ॲक्वायर करणारे आणि ते स्किल त्याला नोकरीसाठी म्हणजे एम्प्लॉयबिलिटीसाठी किंवा स्वतःचा छोटा मोठा उद्योग सुरू करण्यासाठी उपयोगी पडणारे, हा एक बेनिफिट आहे. या NEPमध्ये टोटल एकूण 6 व्हर्टिकल आहे. त्याच्यामध्ये मेजर आहे, त्याच्यामध्ये मायनॉर आहे, जेनरिक इलेक्टिव्ह आहे, या व्यतिरिक्त ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्सेस आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ॲबिलिटी एन्हान्समेंट बरोबर IKS आहे, इंडियन नॉलेज सिस्टीम.
बरोबर.
आपलं काय कल्चर आहे त्याचं संवर्धन करण्यासाठी काय काय करता येईल त्याचाही त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे. पाचवं जे व्हर्टिकल त्या IKS बरोबर व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन वगैरे आहे.
पाचवं जे आहे ते म्हणजे जे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज वगैरे आहे त्याचाही अंतर्भाव आहे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे रिसर्च प्रोजेक्ट असेल, इंटर्नशिप असेल, फील्ड व्हिजिट असेल, असे एकूण 6 व्हर्टिकल आहे आणि त्या 6 व्हर्टिकलचं डिस्ट्रीब्युशन 3 वर्षामध्ये व्यवस्थित केलं आहे. अजून एक महत्त्वाचं सॅलियंट फीचर म्हणजे आत्तापर्यंत आपण 3 इयर डिग्री प्रोग्राम बघितला. नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये 3 इयर डिग्री प्रोग्राम बरोबर 4 इयर डिग्री प्रोग्राम आला आणि त्या 4 इयर डिग्री प्रोग्राममध्ये जर त्या विद्यार्थ्याने रिसर्च सोडून जर काम केलं तर त्याला ऑनर्स डिग्री आहे आणि रिसर्च घेऊन केली तर त्याला रिसर्च बेस्ड डिग्री आहे. म्हणजे ऑनर्स आणि रिसर्च या दोन्ही डिग्री त्याला 4 इयरच्या डिग्री त्या विद्यार्थ्याला घेता येणार आहे. आणि निश्चितपणे आज एखादा विद्यार्थी परदेशात जर जाणार असेल तर तिकडं 4 इयर डिग्री प्रोग्राम असतो ना, आपला 3 इयर डिग्री असतो, तर त्याला ॲडिशनल स्किल तिकडे जाऊन ॲक्वायर करायला लागतं. 4 इयर डिग्री प्रोग्राम आल्यामुळे त्याला तो फायदा होईल. आपल्या भारताची जर परिस्थिती पाहिली तर रिसर्च हे अतिशय चांगलं आहे, बेसिक सायंटिफिक रिसर्चमध्ये चांगलं आहे किंवा सोशल सायन्सेसमध्ये चांगलं आहे, त्याला अधिक चालना मिळावी म्हणून 4 इयर डिग्री प्रोग्राममध्ये रिसर्च कॉम्पोनंट हा फार मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे आणि त्याचा निश्चितपणे विद्यार्थ्यांना फायदा येईल. जे विद्यार्थी 3 इयर डिग्री प्रोग्राम पूर्ण करतील त्यांना 2 year degree post graduate program, जे 4 इयर डिग्री प्रोग्राम घेतील त्यांना 1 year post graduate degree program आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी 4 इयर रिसर्च प्रोग्राम पूर्ण केला त्यांना डायरेक्ट PhDला ॲडमिशन आहे. या व्यतिरिक्त इंटिग्रेटेड प्रोग्राम आणलेले, 5 इयर इंटिग्रेटेड प्रोग्राम, आणि त्या विद्यार्थ्यांना रिसर्चसाठी फार मोठा बेनिफिट मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात फ्लेक्झिबिलिटी मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांची जी ग्रास्पिंग लेवल आहे किंवा जी ॲनालिटिकल ॲबिलिटी आहे ही फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा मोठा फायदा होईल. तुम्ही जर असा विचार केला तर आज कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विद्यार्थी काही वेळेस कमी पडतात. याला कारण असं की त्याचा सर्वांगीण विकास होताना सर्व विषयाचं त्याला नॉलेज नसतं. आणि या 4 इयर या NEPमध्ये त्याला वेगवेगळ्या विद्याशाखेचं नॉलेज मिळणार आहे आणि तो एक मोठा बेनिफिट राहणार. अजून एक चांगलं फीचर या NEPचं म्हणजे की पूर्वी असं होतं, तुम्ही फर्स्ट इयरला प्रवेश घेतला आणि फर्स्ट इयर नंतर तुम्ही कॉलेज सोडून दिलं तर त्या पहिल्या वर्षी जे घेतलेलं शिक्षण आहे ते वाया जायचं. नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये काय झालंय की मुळात हे क्रेडिट कोर्स आले सगळे. आणि क्रेडिटमुळं फर्स्ट इयरला एक विद्यार्थी एका सेमिस्टरला 22 क्रेडिट, दुसऱ्या सेमिस्टरला 22 क्रेडिट, असे 44 क्रेडिट त्याने अर्न केले. तसेच सेकंड इयरला, तसेच थर्ड इयरला, तसेच फोर्थ इयरला.
पण पहिल्या वर्षी जर क्रेडिट अर्न केले तर अकॅडमिक बँक क्रेडिट ही चांगली स्कीम म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने सुरू केल्यामुळं ते क्रेडिट विद्यार्थ्याच्या नावावर अक्युम्युलेट होणार आहे किंवा जमा होणार आहे.
हो हो बरोबर.
आणि ते क्रेडिट, अर्न केलेले क्रेडिट त्या विद्यार्थ्याने फर्स्ट इयरला त्याचं एज्युकेशन थांबवलं तर त्याला फक्त 4 क्रेडिटचा एक कोर्स सुटीमध्ये पूर्ण केला तर त्याला सर्टिफिकेट मिळणार आहे विद्यापीठाचं.
वा.
2 वर्षानंतर त्याला डिप्लोमाचं, 3 वर्षानंतर डिग्रीचं. यामुळं काय होईल, त्याचं एज्युकेशनमध्ये थांबलं तरी काहीतरी त्याला हातात आहे, म्हणजे सर्टिफिकेट, डिप्लोमा, आणि त्याला त्याच्या नोकरीसाठी फायदा होईल.
फायदा होणार.
फक्त त्याला 4 क्रेडिटचं इंटर्नशिप प्रोग्राम सुटीमध्ये पूर्ण करायचा आहे.
बरोबर.
हा एक मोठा बेनिफिट आहे. या व्यतिरिक्त अक्रॉस the nation सिलेबसमध्ये बऱ्यापैकी समानता येईल आणि ती समानता आल्यामुळं विद्यार्थ्याचं जे मायग्रेशन आहे एका विद्यापीठातून दुसऱ्या विद्यापीठात, त्याला कुठल्याही प्रकारच्या इलिजिबिलिटीची किंवा इक्विव्हॅलन्सची गरज राहणार नाही.
वा.
हा एक भाग. आणि दुसरं, विद्यार्थ्याने अक्युमुलेट केलेले क्रेडिट किंवा अर्न केलेले क्रेडिट हे त्याला 7 वर्ष पुढे उपयोगी पडणार आहे.
क्या बात है.
आणि आत्ता जो पॅटर्न आहे N+2चा, म्हणजे त्याच्या डिग्री पूर्ण होईपर्यंतचे आणि पुढे 2 वर्ष एवढंच त्याचं पहिलं घेतलेलं ॲडमिशन टिकायचं. यापुढे मला वाटतं तो तो जो काही कन्सेप्ट येतो त्याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणात फायदा होईल. त्यामुळं लवकर एखाद्या विद्यार्थिनीचं लग्न झालं तरी तिला लग्नानंतर ते मिळालेले क्रेडिट, अर्न केलेले क्रेडिट वापरता येणार आहे.
वा.
हा एक मोठा याच्यामध्ये बेनिफिट राहणार आहे. त्यामुळे NEPचे खूप वेगवेगळे फायदे आहे आणि मला वाटतं सध्याचे जे गव्हर्नमेंट आहे यांनी खूप मोठ्या प्रमाणात परिश्रम घेऊन या NEPच्या वेगवेगळ्या कमिटी असतील, म्हणजे आपल्याकडे तर महाराष्ट्राचा विचार जर केला तर पहिले माशेळकर साहेबांची समिती होती, त्यानंतर RD Kulkarni सरांची समिती आली आणि त्या समितीप्रमाणे क्रेडिट सिस्टीम सुरू झाली. म्हणजे खरं तर 160 क्रेडिट अर्न करणं गरजेचं आहे, पण आपल्याकडं 4 इयर डिग्रीला 176 क्रेडिटप्रमाणे आपण सुरू केलेलं आहे. आपल्याकडं सुरुवातीला पहिल्या फेजमध्ये सगळे विद्यापीठं महाराष्ट्रातले आणि सगळे ॲटॉनॉमस कॉलेजेसला 2023-24 पासून सुरू झालेलं आहे. त्यांचं सेकंड इयर पूर्ण होऊन थर्ड इयरमध्ये जे नॉन ॲटॉनॉमस कॉलेजेस होते त्यांच्यासाठी गेल्या वर्षापासून NEP लागू झालेली आहे, दोन्ही UG आणि PGला, आणि हे दुसरं वर्ष चालू आहे.
Third year.
आणि मला खात्री आहे की या माध्यमातून महाविद्यालय एनरिच होतील, कारण त्यांना जर फील्ड व्हिजिट असेल, इंटर्नशिप प्रोग्राम असतील किंवा इंडस्ट्रीमध्ये जाऊन काही प्रोग्राम करायचे असतील तर त्यांना MOU करावं लागतील आणि त्याचा खूप मोठा बेनिफिट या NEPमध्ये होईल.
बरोबर.
अजून असे अनेक फायदे आहे, पण NEP खूप मला वाटतं विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप मोठ्या प्रमाणात फायदेशीर राहिलेलं आहे.
नक्कीच. सर, अगदी शेवटाकडे जात असताना ज्यावेळी नव्या एज्युकेशनच्या धोरणाच्या संदर्भात महाराष्ट्रभर वेगवेगळ्या अंगाने चर्चा होत होत्या, त्यातली एक चर्चा अंमलबजावणीच्या बाबतीतही होती.
बरोबर.
तर अनेक जण असंही म्हणत होते की कदाचित अंमलबजावणी करायला हे धोरण अंमलबजावणी करणं एवढं साधं सोपं नाहीये. त्या बाबतीत समितीचे सदस्य म्हणून तुमचं मत काय?
नाही, अंमलबजावणी करायला म्हणजे मी तुम्हाला जे काही कन्सेप्ट सांगितले ते इमिजिएट इम्प्लिमेंट करायला कठीण वाटत होते. परंतु 2023-24ला जेव्हा ॲटोनॉमस कॉलेज आणि विद्यापीठाने ॲक्सेप्ट केलं, त्यानंतर अशी खात्री पटली महाराष्ट्र शासनाला की अंमलबजावणी करणं एवढं काही कठीण नाही आहे. आणि आज मितीला म्हणजे गेल्या वर्षी फर्स्ट इयरला आपण सुरू केलं UG आणि PGला, तर विद्यापीठांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या समित्या असतात, म्हणजे बोर्ड ऑफ स्टडीज असेल, फॅकल्टी अकॅडमिक काउन्सिलने खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात सगळ्या विद्यापीठांनी काम केल्यामुळं आता मला वाटतं ते व्यवस्थितपणे सुरू झालेलं आहे आणि अंमलबजावणीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. थोडं हे नवीन मेकॅनिझम आहे, ते सस्टेन व्हायला थोडा वेळ लागेल, पण एकदा सस्टेन झाल्यानंतर इफेक्टिव्हली हे इम्प्लिमेंट करायला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. अजून एक सॅलियंट फीचर म्हणजे याचं ड्युएल डिग्री, का एका विद्यार्थ्याला दोन डिग्र्या एकाच वेळेस घेता येणार आहे. म्हणजे BAचा विद्यार्थी BComला प्रवेश घेऊ शकतो, म्हणजे एक UG एक PG करू शकतो, दोन PG करू शकतो, दोन UG करू शकतो. आणि हा एक फार मोठा बेनिफिट आहे. ज्या विद्यार्थ्यांमध्ये चांगलं पोटेन्शियल आहे त्या विद्यार्थ्यांना चांगलं त्यांचं पोटेन्शियल विड्रॉ करून त्यांना एकाच वेळेस दोन डिग्री घेण्याची फार मोठी अपॉर्च्युनिटी या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये मिळालेली आहे.
क्या बात. नक्कीच सर. खरं तर सरांनी अतिशय कमी वेळात नवं शैक्षणिक धोरण इतक्या सुंदर पद्धतीनं समजावून सांगितलं, ज्यामध्ये विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा अनेक अर्थानं विकास होणार आहे. विद्याग्रहणाबरोबरच स्वतःच्या कलेला वाव देण्यासाठी हे नवं शैक्षणिक धोरण किती महत्वाचं आहे, फायदेशीर आहे आणि याचबरोबर भारतीय संस्कृतीचा, ज्ञान परंपरेचा अभ्यास देखील आपणाला या निमित्तानं करता येणार आहे. सर, या पॉडकास्टमध्ये आपण उपस्थित राहिलात, इतकं सुंदर पद्धतीचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.